तेलामुळं डायबिटीस वाढतो, तेलामुळं साखर नाही वाढत. कुठलंही तेल, मग ते लाकडी घाण्यावरचं असू दे, नाहीतर प्लास्टिकच्या घाण्यावरचं असू दे, नाहीतर रिफाईंड असू दे, ते तेल जेव्हा कढईत पडलं तर ते ट्रान्स फॅटी ॲसिड्समध्ये कन्वर्ट झालं.
रिफाईंड असू दे, हां.
You don't believe, बऱ्याचसारखे जे बाहेर रिफाईंड ऑइल मिळतात त्याच्यामध्ये पन्नास ते साठ टक्के पाम ऑइलचा वापर केलेला असतो. तर त्यात ऑइलचा अजून एक भाऊ असतो, त्याचं नाव आहे मैदा. हे मैदा आणि ऑइल हे जे कॉम्बिनेशन आहे हे डेंजरस कॉम्बिनेशन.
हे डेंजरस. पण आता दिवाळीमध्ये नेमके सगळे तळलेलेच पदार्थ असतात.
हो.
ओके, अ, करंजा, कडबोळी, चकल्या, ह्या सगळ्या. तर मग ह्या पर्टिक्युलर पदार्थांचा डायबिटीजवर काय परिणाम होतो?
बरेच जण कशात अडकून बसतात, हे चालतंय का, ते चालतंय का, डायबिटिक पेशंटला चकली खाल्ली तर चालेल का? It's not about की ते खाल्लं तर चालेल का नाही, तुम्ही सगळे पदार्थ खाऊ शकता. आणि तुम्ही फेस्टिव्ह फेस्टिव्ह जेव्हा म्हणता तर फेस्टिव्हचा अर्थ फक्त खाणंच नाही आहे ना. कधीच त्या सीझनमध्ये, त्या फेस्टिव्हमध्ये, त्या सणामध्ये प्रॉब्लेम नसतो.
हं.
जेव्हा एखाद्या व्यक्तीचा डायबिटीस त्याला मॅनेज करता येत नाही तर त्या व्यक्तीच्या ॲटिट्यूडमध्ये किंवा त्या व्यक्तीच्या स्वभावामध्ये तो प्रॉब्लेम असतो. खूप जास्त प्रोसेस केलेलं की ज्याच्यामध्ये ट्रान्स फॅटी ॲसिड्स ज्या तेलामध्ये जास्त आहेत, जे रिफाईंड तेल आहे ते डायरेक्टली तुमची साखर नाही वाढवत.
हं, हं. त्यातलं तेल चांगलं कुठलं डॉक्टर? राईस ब्रॅन आहे मार्केटमध्ये किंवा शेंगदाण्याचं आहे, ऑलिव्ह ऑइल आहे की जे आपण वापरतो गार्निशिंगसाठी किंवा हे.
हां हां ओके, हो हो तुम्ही मला वाटतं कच्च्या फॉर्ममध्ये तुम्ही वापरत असाल तर कुठलंही तेल काही प्रॉब्लेम नाही आहे खरं बघायला गेलं तर.